येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरामध्ये महाशिवरात्रीनिमित्त जय्यत तयारी पूर्ण झाली असून महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले. मंदिर परिसरामध्ये विद्युत रोषणाईसह फुलांची आकर्षक अशी सजावट देखील यावेळी करण्यात आली आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे महादेवाच्या मूर्तीला तसेच पिंडीला दुग्धाभिषेक करण्यात येणार आहे. त्यानंतर आलेल्या शिवभक्तांना रुद्राक्ष तसेच खिचडीचा महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे.
जय भोले. उद्या येवला येथे अमरधाममधील महामृत्युंजय मंदिरामध्ये शिवरात्रीनिमित्त मोठा उत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. आज सकाळी त्या उत्सवासाठी सकाळी पाच वाजताच महादेवाच्या मूर्तीला दुग्धाभिषेक होणार आहे. दुग्धाभिषेकानंतर पूर्ण पूजाविधी झाल्यानंतर रुद्राक्षाचं वाटप होईल आणि हे रुद्राक्षाचं जे वाटप होणार आहे ते पूर्ण दिवसभर आपण वाटप करणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने प्रत्येक शिवभक्तांनी त्याचा लाभ घ्यावा. आणि त्यानंतर जे खिचडीचा महाप्रसाद आहे आयोजित केलेला आहे त्याचंही वाटप आरतीनंतर दिवसभर चालू असणार आहे. आणि या सर्व उत्सवाची सुरुवात आपण आजपासूनच केली आहे आणि आजची तयारी तुम्ही बघताय सजावटीची किंवा रांगोळी काढण्याची किंवा मूर्तीला सजवण्याची सर्व तयारी आजपासूनच सुरू झाली आहे आणि आम्ही उद्या पूर्ण तयारीनिशी उत्सवाला सुरुवात करणार आहे.
ओम नमः शिवाय, जय भोले. येवला येथील अमरधाम महामृत्युंजय मंदिरात उद्या महाशिवरात्रीचा जोरदार उत्सव साजरा होत आहे. त्यानिमित्ताने येथील मंदिरात सजावट केली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे झेंडे, आकर्षक रांगोळ्या काढण्यात आलेल्या आहे. तसेच उद्या सकाळी पहाटे पाच वाजता भोलेबाबांच्या मूर्तीला व शिवलिंगाला अभिषेक होत असून लगेच अभिषेक झाल्यानंतर आरतीनंतर खिचडीचा महाप्रसाद हा दिवसभर चालू असणार आहे. तरी त्या महाप्रसादाचा सर्व शिवभक्तांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. जय भोले.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.